कोई टेन्शन नाही, चढाव गाडी बिंदास.
पोट आहेत ना फेरीवाल्यांचा, फॅमिली आहेत नाही का? फेरीवाले पटरीवर जीव देतील का?
पट्टा मारून दिले त्याच्या बेरमध्ये सगळे आमच्या उचलून घेऊन.
आम्ही 5 पावते फाडतो एका हातगाडीची, त्याला 1500 रुपयाची आम्ही पावती फाडतो.
24,000 का माल कल लाया था.
100 मीटरपासून आम्ही लांब बसलेलोच होतो, तरी पण त्यांनी माझ्यावर कारवाई केली.
आमच्या मागणी तो येत आहे, मला 40 और 4 साल झाला इथं धंदा करायला. आज बचपना गेला इथं माझ्या. आज हे पट्टा मारून दिले त्याच्या बेरमध्ये सगळे आमच्या उचलून घेऊन गेलं माल आहे. मी बाहेर पडलं की हे माल पण घेऊन जावा, गरिबांना वाटून द्या. तो माल पण नाही घेऊन गेलेलो, बोलतो आम्ही त्याच्या जिम्मेदारी नाही. ह्याच्या माझ्या दुःख ज्यादा आहे. हे गरीब खाल्लं होतं तो कोण मला आज बात भेटलो होतं. 24,000 का माल कल लाया था. वो सीओ साहब से मिल के आए लोग, सबसे मिल के आए, तो बोले पट्टे के अंदर रहो, पट्टे के अंदर कल कार्रवाई करने वाले थे तो आज कैसे कह दिए लोग. ये हमारा ज़्यादा दुख है हमारा. हम बीपी का बीमारी आओ, 15,000 रुपया महीना का दवा लगता, कौन दे मला?
तुम्ही पालिकेला पैसे भरता का? पालिका पैसे भरता का तुम्ही?
हाँ भरता ना, अब 50 रुपया महीना रोज का पावती है.
किती भरता? 50 रुपये पावती आहे.
हाँ पावती 50 रुपया का हाथ गाड़ी का पावती नाही फेकून देतात.
पावती आहे का तुमच्याकडे?
त्याच्या कौ बाहेर घेऊन गेला त्याच्या किंमत नाही ठेवतो लो, त्याला मी ठेवतो नाही पावती.
त्याच्यावर 50 लिहिलेले असतात का?
हा लिहून देतं, कलम से लिहून देतं.
आम्ही सीओ साहेबांकडे गेलतो, तर आम्ही पहिले 12 वाजता गेलतो, तर आम्ही त्यांना लेटर बिटर दिला सगळ्यांना बनवून. तर मग ते सीओ साहेब इथं नवीन नगरपालिकेच्या ऑफिसमध्ये आलेले होते. ते वामन म्हात्रेसोबत त्यांची काहीतरी मीटिंग होती, तर ते बोलले की तुम्हाला मी नंतर भेटतो. तर त्यांची गाडी आम्ही बघितली की इथून जाताना, आम्ही तिथून येत होते, तर त्यांची गाडी बघितली आम्ही इथून जाताना, तर आम्ही त्यांच्या पाठीमागे आम्ही तिथं गेलो नगरपालिकेमध्ये आणि त्यांच्याशी आम्ही बोलणं झालं. आमच्याकडे 2023चा आमच्याकडे लेटर पण आहे घोलसे साहेबांचा, जे इथं पट्टा मारून दिलं होतं त्यांचा आमच्याकडे लेटर पण आहे घोलसे साहेबांचा. तर घोलसे साहेबांचा लेटर आहे. तर घोलसे साहेबांनी काय सांगितलेलं होतं की तुम्ही या पट्ट्याच्या बाहेर तुम्ही राहू नका, पट्ट्याच्या आतच राहा. Supreme court, high court, supreme court, high court आणि कलेक्टरचा या सगळ्यांचा म्हणजे आमच्याकडे लेटर होता, त्याचा थप्पा पण होता. तर आम्ही त्यांना दिला. आम्ही बोललो की हे बघा हे साहेब, तर त्यांनी काय मानलीच नाही. ते बोलतात की आम्ही हे मानतच नाही, तुम्ही 150 मीटर सोडून दुकान लावा. चला आम्ही 150 मीटर पण सोडून दुकान लावतो, तर 150 मीटर इथं संपतं. ह्याच्या पुढे त्यांना काय कारवाई करायची गरज होती? 150 मीटर इथं संपतोय. त्या टायमाला आम्ही हे केलेलं होतं, पण घोलसे साहेबांना आम्ही रॅली काढली, मोर्चा काढला, म्हणून त्या लोकांनी दोन्ही साईडला अर्धा अर्धा धंद्यावाल्यांना दिला पट्ट्याच्या आत. तर आम्ही
म्हणजे आज तुम्ही ज्या ठिकाणी बसला होता ते 150 मीटर पासून लांब बसला होता.
मी 150 मीटरपासून लांब बसलेलो होतो.
150 मीटर इथं येतो.
150 150 मीटरचे 150 मीटरपासून आम्ही लांब बसलेलोच होतो, तरी पण त्यांनी माझ्यावर कारवाई केली.
किती नुकसान झालं याच्यामध्ये?
नुकसान माझा कमीत कमी नाही बोला 19,000 रुपयाचं नुकसान झालेलं आहे. 5,000चा धंदा केला होता, 24,000 माल गाडी वाजवून 25,000चा माल होता, त्यामध्ये 5,000 धंदा केलेला होता, 19-20 हजाराचा आमचा नुकसान झाला असेल त्यामध्ये. म्हणजे माझा बोलायचा उद्देश आहे की फेरीवाल्या दुकानं रोडवर लावूच नाही का? फेरीवाल्यांचा पोट आहेत ना, फेरीवाल्यांचा फॅमिली आहेत नाही का? फेरीवाले पटरीवर जीव देतील का? तुम्हाला काय, तुम्हाला 5 लाख रुपये तुम्हाला भेटतात, तुम्ही कोणाकडून पण कमिशन घेतात, लाख रुपये तुम्हाला पेमेंट आहे. फेरीवाले का टाळ्या वाजवतील का? फेरीवाले कुठं बसतील? तुम्ही जा ना, जागा द्या तुम्ही फेरीवाल्यांना. मग तुम्हाला 2023मध्ये पण तुम्हाला बोललो ना कलेक्टरसोबत, जेव्हा आम्ही सगळे बसले होतो, कलेक्टर बसलेलो, CO साहेब बसलेले होते, बदलापूरचे वामन म्हात्रे बसले, सगळे बसलेले होते, त्यांच्यामध्ये तुम्ही बोलले ना, तुम्ही जागा द्या. मग तुमच्याकडे काय बदलामध्ये काय कमी जागा आहे का? द्या तुम्ही फेरीवाल्यांना जागा, लायसन द्या तुम्ही सगळ्यांना. नाही तुम्ही जागा द्या देणार, लायसन आहे ना, मग काय काय सगळे काय मॉलमध्ये जातील का खायला? हां, गरीब माणूस काय मरेल काय? गरीब माणूस जाणार कुठं? आता इथं समजा इथं 10-15 हातगाड्या इथं लागतात, 15 हातगाड्यांच्या पोटावर लात पडला की नाही 2 दिवसापासून? काय 400-500 रुपये कमवतात, पडले की नाही पडले त्यांच्या पोटात? त्यांच्या फॅमिलीला कोण देणार?